खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि 2 नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः 350 गावात ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः 4,11,000 एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, वाशिम जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढं आपल्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल.
साहेब, नियम निकष बाजूला ठेवून, नियम निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी काय
दुबार पेरणी झाली.
विशेष पॅकेज केले.
विशेष पॅकेज जाहीर करता येईल का?
विशेष पॅकेजची घोषणा काय आपण करणार का?
नियम मी आज त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ही जी आज पाहणी केल्यानंतर हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मोठी मागणी होत
साहेब, केंद्राकडे काय विशेष मागणी करणार आहात का?
नाही नाही, तेच ते निकष, त्याचे नियम, त्याच्या काय जे अटीत ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना आमचे प्रमुख निर्णय घेतील.
आहे.
सर, जो राज्य में नुकसान हुआ है, इसके लिए आप केंद्र सरकार से कुछ मांग करेंगे क्या किसान?
शेतकऱ्यांकडे पाहतच नाही, लक्ष देत नाही.
नाही नाही, या बाबतीमध्ये मी म्हटलं ना आपल्याला की निकष, त्याचे काय नियम, त्याचे जे काय असतील ते सगळं तपासून या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री या बाबतीमध्ये निर्णय हे दोघं तिघंजण निर्णय घेतील.
तुम्ही अहवाल देणार.
100% आजचा मित्र अहवाल सगळीकडे फिरतोय. ह्यानंतर उरकून मी परत नांदेड जिल्ह्यात पण निश्चित प्रकारे जाणार आहे. पण राज्यामध्ये सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे ते नांदेड आणि वाशिम जिल्ह्याचं, ह्या दोन जिल्ह्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळं असल्या नुकसानाच्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाच्या जे डोळ्यात अश्रू आहे ते अश्रू पुसायचं काम, त्याला एक आधार देण्याचं काम एक राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं. निसर्गाचं संकट आहे आणि कुठले आता संकट आल्यानंतर त्या संकटाला आपल्याला सामोरं तर गेलंच पाहिजे.
दिवसेंदिवस रोजचा जर विचार केला तर आपण जे शेती पिकाचे जे नुकसान झाले त्यांचे पंचनाम्याचा जर विचार केला तर ते दिवसेंदिवस क्षेत्र हे वाढतंय. मी काल 64-65 हजार होतं की आज 66 लाख एकर एवढं म्हणजे क्षेत्र वाढतंय. तर निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा विषय जो हवामान बदलाचा विषय, पाऊस पडतोय पण एकाच दिवशी वार्षिक सरासरी एवढा पाऊस एकाच दिवशी पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय. आपण निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू शकतो की या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. आणि शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, त्यामुळे या संकटाला सगळ्यांनी सामोरं आपल्या सगळ्यांना जावंच लागेल. आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान हे झालेले त्या सर्वांचे पंचनामे करण्याचं काम प्रगतीपथावर चालू आहे. काही भागामध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही साधारणतः मेपासून मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत, आज सप्टेंबर मला वाटतं आज तारीख आजच्या तारखेपर्यंत पाऊस अजूनही मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामुळे निश्चित प्रकारे ज्याचं ज्याचं या निमित्तानं नुकसान होईल, शेती पिकाचं होईल किंवा आपण नदी शेजारी जमीन असते त्यामुळं माती पण वाहून गेली, त्या सगळ्या सकट जे नुकसान यामुळे होईल ते सगळे नुकसान भरपाई देण्याचा शासनाचा प्रयत्न राहील आणि शासन सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहील.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी सातत्याने होती.
आता ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये शेवटी काही निकष आहेत आणि या निकषाच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील.
दिवाळीपर्यंत भरपाई मिळेल अशी
दीपावलीपर्यंत निश्चित प्रकारे दीपावलीच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांचं शेतीच्या पिकाचं नुकसान झालं त्या सर्वांची भरपाई ही दीपावलीच्या पूर्वी दिली जाईल. या राज्यामध्ये आहे आणि आता निश्चित प्रकारे या उद्योगाशी संबंधित असणारे इथं आज कारखानदार आहेत, चेअरमन आहेत, अधिकारी आहेत, संबंधित डेक्कन शुगरचे सगळे पदाधिकारी आहेत आणि नवीन नवीन आता प्रत्येकाने नवीन टेक्नॉलॉजीला गेलं पाहिजे आणि शेवटी त्या निमित्तानं निश्चित प्रकारे त्यामध्ये कारखान्यांच्या बाबतीमध्ये आता जे काही नवीन नवीन प्रयोग आहेत ते हे साखर कारखान्यामध्ये केले गेले पाहिजेत आणि त्याचंच आज हे सगळं आहे. आज आम्ही ते पाहतोय आणि निश्चित त्याचा फायदा कारखानदार माझ्या जे ऊस उत्पादक शेतकरी या सर्वांना मिळेल.
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर या स्टॉल्स जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या उपकरणं या ठिकाणी आपल्याला या स्टॉलच्या निमित्ताने पाहायला मिळतात. भविष्यकाळात या सगळ्याची गरज कशी वाटते?
तर गरज भविष्यकाळात आता आपल्याला बदललंच पाहिजे ना, आता आपल्याला आधुनिकतेकडे गेलं पाहिजे आणि निश्चित प्रकारे त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे या सर्वांना या निमित्ताने मिळणार आहे आपल्याला. आणि त्याचा फायदा पर्यायाने शेवटी हा शेतकऱ्याचा जो ऊस पिकवतो त्या ऊस उत्पादकाला त्याचा फायदा मिळणार आहे.
आता मग राज्यात आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. कृषी मंत्री म्हणून एक नैतिक जबाबदारीपणे आपण कसं बघताय या पावसाला?
तर नैतिक जबाबदारी म्हणण्यापेक्षा शेवटी हे